नमस्कार, मी Pradip Pimple. आपण उभे आज नळणी या ठिकाणी. ही आहे पूर्णा नदी, जिचा उगम अजिंठा डोंगर रांगेत होऊन ही समोर सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून इकडं भोकरदन, जालना जिल्ह्याच्या भोकरदन साईडनं जाऊन इकडं समोर बुलढाणा जिल्ह्यात प्रवेश करते. सध्या ही नळणी या ठिकाणी काही अवघ्या 50 किलोमीटरच्या परिसरात जरी इतकी दुथडी भरून जात असेल तरी हिचं रुद्ररूप आणखी समोर बघायला जास्त भयानक असेल. हे महादेव मंदिर याचे सध्या स्थितीत त्याचा फक्त काही फुटापर्यंतच आपल्याला वरती कळत दिसतोय, बाकी तर पाण्यात डुबलंय. झाली पण. नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलाच असेल आणि स्वतःही जबाबदारी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे, कारण नदीपात्र जर एवढं भरून जाऊ शकतं तर आणखी काही फूटवर यायला याला काही जास्त वेळ लागणार नाही. तिथं मजबूत पूल असल्याने बग्यांची गर्दी पाहायला मिळते आपल्याला.